नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी विज्ञान केंद्र बदनापूर, जिल्हा जालना तर्फे आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण बोर्डो मिश्रण कसे तयार करायचे याबाबत माहिती घेऊयात. ओरोडी येथील प्रगतशील शेतकरी श्री जयकिशन शिंदे यांच्या बागेमध्ये आपण हे बोर्डो मिश्रण तयार करण्याचं प्रात्यक्षिक करूयात. या बोर्डो मिश्रणाचा इतिहास फार जुना आहे आणि हे एक अत्यंत प्रभावी आणि स्वस्त असलेलं असं बुरशीनाशक आहे. हे बुरशीनाशक साधारणतः आपण एक टक्के फवारणीची शिफारस केलेली असते. त्यामध्ये एक किलो मोरचूत व एक किलो कळीचा चुना शंभर लिटर पाण्यामध्ये मिक्स करून तयार करावे लागते. त्यासाठी आपल्याला दोन वेगवेगळे मातीची भांडी घ्यावं लागतात. त्यामध्ये दहा दहा लिटर पाणी घेऊन आपण एका भांड्यामध्ये एक किलो मोरचूत चांगलं बारीक करून याच्यामध्ये आपण त्या भांड्यामध्ये आपण एखाद्या जाळीदार पिशवीमध्ये ठेवून पाण्यामध्ये विरघळण्यास ठेवता येते. दुसऱ्या याच्यामध्ये कळीचा चुना एक किलो पाण्यामध्ये मिक्स करून आपण चांगल्या पद्धतीनं मिश्रण हलवून दोन्ही मिश्रण तयार करायचे असतात. त्यानंतर हे दोन मिश्रण ऐंशी लिटर पाण्यामध्ये दोन्ही मिश्रण टाकून काठीने चांगले ढवळून घ्यावायचे असते. त्यानंतर हे मिश्रण तयार करताना आपल्याला काही काळजी घ्यायची आहे. हे द्रावण तयार करण्यासाठी लाकडी किंवा मातीची भांडीच वापरायची, कुठल्याही धातूचं भांडं आपल्याला वापरायचं नाही आहे. त्यानंतर उत्तम प्रतीचा कळीचा चुना आपल्याला वापरावयाचा आहे. हे मिश्रण तयार झाल्यानंतर कपड्यामध्ये गाळून घ्यायचे, जेणेकरून फवारणीच्या नोझलमध्ये हे मिश्रण अडकणार नाही. त्यानंतर हे मिश्रण तयार केल्यानंतर शक्य होईल तेवढे लवकरात लवकर फवारणी करावी. जसे जसे मिश्रण तयार करून वेळ होईल तसं तसं याचा प्रभाव कमी होत असतो. तसेच हे मिश्रण इतर कुठल्याही कीटकनाशक किंवा रसायनासोबत मिश्रण करून वापरायचं नाही आहे. झाडावर फळे असताना किंवा नुकत्याच नवीन कोवळ्या पानावर या मिश्रणाची फवारणी शक्यतो करू नये. त्यानंतर हे मिश्रण आपण काठीने ढवळत असताना तिसऱ्या भांड्यामध्ये आपण टाकताना पाहू शकतो. या मिश्रणाचे अनेक उपयोग आहेत. त्यामध्ये अनेक रोगांचे नियंत्रण होते. उदाहरणार्थ पाने करपणे, पानावरील ठिपके, पाने अकाली पिवळे पडणे, गळणे, पाने मुरडणे. तसेच झाडावरील फळे तोडणीच्या वेळी झाडाला छाटणीच्या अवजारामुळे जे इजा होती त्या इजेचा जखम होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपण वापरू शकतो. बोर्डो मिश्रण चे द्रावण आळ्यातील जमिनीत ओतल्यास रोगट झाडाच्या मुळा मुळकूच रोगाची बाधा निरोगी झाडाला होत नाही. तसेच बागेतील खड्डे रोप लागवणीपूर्वी त्या बोर्डो मिश्रण टाकल्यास खड्डे बुरशी व रोगमुक्त होताना दिसतात. पण हे मिश्रण तयार करताना आपल्याला हे मिश्रण उदासीन झाले आहे का हे पाहायचे आहे. म्हणजेच या मिश्रणाचा सामू सात असावा. त्यामध्ये हे पाहण्यासाठी आपल्याला लिटमस पेपरचा वापर आपण करू शकतो किंवा चाकू किंवा ब्लेड किंवा विळ्याचं स्वच्छ पातळ या मिश्रणात बुडून त्यावर तांबूस रंग चढल्यास मिश्रण आम्लधर्मी झाले समजावे व त्यामध्ये थोडा कळीचा चुना टाकून मिश्रण उदासीन करावे. या मिश्रणाचे आपल्याला बरेचसे फायदे होते. छाटणीनंतर हे मिश्रण आपल्या बागेमध्ये आपण फवारणी करू शकतो. तसेच ह्या मिश्रणाचं आपण झाडाच्या खोडाला बोर्डो पेस्ट लावण्याची देखील शिफारस केलेली आहे. त्यामध्ये एक किलो मोरचूद व एक किलो कळीचा चुना दहा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून जो पेस्ट तयार होतो तो पेस्ट आपण झाडाच्या खोडाला साधारणतः दोन ते तीन फूट उंचीपर्यंत पावसाळ्याच्या अगोदर आणि पावसाळ्याच्या नंतर लावण्याची आपण शिफारस केलेली आहे. या बागेमध्ये डाळिंबाची छाटणी झाल्यानंतर बोर्डो मिश्रणची फवारणी आपण पाहू शकतो. या फवारणीमुळं इतर जे काही बुरशीजन्य रोगाचा प्रसार होत नाही आणि छाटणीच्या ठिकाणी जी काही जखम झालेली आहे त्या जखमांना जखमावर या मिश्रणाची फवारणी केल्यामुळं त्या ठिकाणी इतर कुठल्याही बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला होत नाही. तर हे अशा पद्धतीने आपण हे बोर्डो पेस्ट देखील तयार करू शकतो आणि बोर्डो पेस्टचा वापर आपण पावसाळ्याच्या अगोदर आणि पावसाळ्याच्या नंतर करा.